परभणी इथं संविधान प्रतिकृती विटंबनेच्या निषेधार्थ आनंदराज आंबेडकर यांनी महाराष्ट्र बंदची हाक दिली होती. यामुळं रांगोळीतील बौद्ध समाजाच्या वतीनं गाव बंदचं आवाहन करण्यात आलं होतं. गावातील व्यापाऱ्यांनी आपले सर्व व्यवहार बंद ठेवले होते. परभणी इथं संविधान विटंबनेच्या निषेधार्थ बौद्ध समाजानं पुकारलेल्या बंदला हिंसक वळण लागल्यानं पोलिसांनी धरपकड सुरू केली होती. यावेळी सोमनाथ सूर्यवंशी याला पकडण्यात आलं होतं. या तरुणाचा पोलीस कोठडीतच मृत्यू झाल्यामुळं रांगोळीतील बौद्ध समाजाच्या वतीनं रांगोळी गावातून निषेध फेरी काढण्यात आली होती. यावेळी शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सचिन पाटील, तलाठी अविनाश कुंभार यांना बौद्ध समाजाच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. यावेळी अक्षय कांबळे, निखिल कांबळे, विशाल भोसले, कुबेर कांबळे, माणिक चोपडे, मोहित कुरणे आणि भीमसैनिक मोठ्या दिशेने उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी रांगोळीहून संतोष कमते.